सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा ही कावेरीला फोन करते आणि कावेरीला समजूत घालत म्हणते की तू काही काळजी करू नकोस आई, सर्व काही ठीक होईल. तेवढ्यात अक्षय हा उठून रमाकडे येतो. तर रमा अक्षयला म्हणते की तुम्हाला आता काही जरी झाले ना तर रेवाला हे पटवूनच द्यावं लागेल की तुमचे रेवावर प्रेम आहे म्हणून. रमा म्हणते तुम्ही माझं ऐका, हे करणं म्हणजे तो आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी चांगलं असेल. अक्षय म्हणतो रमा माझ्या डोक्यात आता काय चालू आहे तुला समजतंय का? तर रमा म्हणते की पंकज काकांनी काहीही केलं नाही, ते चुकीचं जरी वागत असले ना तरी ही गोष्ट ते कधीच करणार नाहीत. रमा म्हणते की आई आणि मंगला मावशीला सुद्धा फसवलं जाते आणि यांना सुद्धा फसवलं जाते. माझ्याकडे आता काही पुरावा नाही, पण मी तुम्हाला ठाम खात्रीने सांगते. रमा म्हणते माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर अक्षय म्हणतो मग माझा सुद्धा तुझ्यावर विश्वास आहे, असं जर असेल ना तर मी पंकज काकांना सोडवील. इकडे आता अक्षय हा ऑफिसमध्ये आलेला असतो. आई आजी आणि शशिकांत सुद्धा तिथे बसलेले असतात. हळूचा शशिकांत आजीला विचारतो की त्याला विचार ना की पंकजला जामीन कसा मिळाला ती. तर आता इकडे अक्षय मीटिंगचे बोलणे करू लागतो. तेवढ्यात आई आजी म्हणते की अक्षय अरे तुला कळलं का त्या पंकजला कसा जामीन मिळाला ते? तेव्हा अक्षय आता आई आजीकडे बघू लागतो. अक्षय म्हणतो आई आजी तूच म्हणते ना ह्या अशा माणसांचा काही विचार करायचा नसतो, तेव्हा तू कशाला त्याचं टेन्शन घेतेस, कुणी का सोडविना त्यांना. शशिकांत म्हणतो की असं कसं लक्ष नाही घालायचं, कंपनीच्या रिप्युटेशनचा प्रश्न आहे. तर अक्षय म्हणतो वा, कंपनीचं रिप्युटेशन तुम्ही कधीपासून जपायला लागल्यात? तर लगेचच आई आजी आणि शशिकांत दोघेही अक्षयकडे बघू लागतात. अक्षय म्हणतो की हे नैनाला घेऊन फिरायला गेले होते तेव्हा रिप्युटेशन कुठं गेलं होतं? अक्षय म्हणतो तसं सुद्धा आता तुमचं वय झालं आहे तेव्हा मी हे सर्व प्रॉब्लेम बघेन, तुम्ही यामध्ये लक्ष घालू नका. तर आई आजी म्हणते की अक्षय हे तू काय बोलतोयस? अक्षय म्हणतो की आपली सिक्युरिटी यावरून किती वीक आहे हे दिसते आणि म्हणूनच मी असा सुद्धा विचार केला आहे की आता कंपनीची सिक्युरिटी वाढवायची आणि आता सर्व कंपनीमध्ये CCTV कॅमेरे बसवणार. ते ऐकता शशिकांतला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो की हाय हे CCTV त्याचं फुटेज कोण चेक करतं का ते सुद्धा मी आता बघणार आहे. अक्षय म्हणतो मी आता डिलिव्हरी टेम्पोमध्ये सुद्धा CCTV कॅमेरे बसवणार आहे. अक्षय म्हणतो की आपलं साम्राज्यच एवढं मोठं आहे तेव्हा आपल्यावर हल्ले होतच राहणार, ते सर्व सोडून द्यायचे आणि पुढे जात राहायचंय, चला कामाला लागा, असे म्हणत अक्षय तेथून निघून जातो. तर अभ्या म्हणतो की आई आजी अक्षय मला वाटतं एकदम बरोबर बोलतोय, आपण पुढे जाऊयात. तर आई आजी मी म्हणते ठीक आहे, काही जरी झालं ना आपण आपल्या कामाकडेच लक्ष देऊयात. तर आता पंकज हा पोलीस स्टेशनमधून बाहेर येऊन रमाला फोन करतो. पंकज चाललेला फोन बघून रमा म्हणते की पंकज काका तुम्ही मला कसा फोन केला? पंकज म्हणतो की रमा मला सोडवलं बरं का जावई बापूंनी. तर रमा म्हणते काय? तर पंकज म्हणतो हो. पंकज म्हणतो मला जामिनावर सोडून जावई बापूंनी पुन्हा माझ्यावर उपकार केले. पंकज म्हणतो की मला आता फक्त त्या शशिकांत मुकादमाची भीती वाटते. तर रमा म्हणते की काका तुम्ही आता त्याची काही काळजी करू नका, ते तुम्हाला काहीच करणार नाहीत. रमा म्हणते की आता तुम्ही लगेच घरी जा बरं. मंगला मावशींनी रडू रडू अख्ख्या वाडीला गोळा केलंय.
आणि सगळी वाडी रडते. पंकज म्हणतो की अरे देवा, आता तिने रडून रडून आजूबाजूच्या वाडीतील सर्व लोकांचा थैया उडवला असेल. तर लगेचच पंकज म्हणतो मी जातो आणि फोन ठेवतो. तर आता रेवा तिच्या रूममध्ये एरझऱ्या मारत असते आणि म्हणते की रेवा, तू असं का केलं, का अक्षयला बेबी मूनसाठी जायला नकार दिलास? तर रेवा म्हणते की आता मी काय करू, मी कशाला त्याला नकार दिला. आणि तेवढ्यात जान्हवी तिथे येते. तेव्हा लगेच जान्हवीचा घसा बसलेला बघून रेवा म्हणते काय झालं? तर जान्हवी म्हणते की अगं मी कोल्हापूरला गेले होते ना, तेव्हा तिथे मला माझ्या डॅडींनी फॅन्सी खाऊ घातलं. तर जान्हवी म्हणते तुला काय झालं? तर रेवा म्हणते मला आता वेगळंच टेन्शन आलंय, आयुष्यात मी पुढे जायचा प्रयत्न करते आणि जे काही होतंय ना ते मी माझ्या हातानेच पुन्हा मला मागे खेचून आणते. रेवा म्हणते की पण तुला मी नाही सांगणार कारण तू रमाची मैत्रीण आहे ना. तेव्हा जान्हवी म्हणते की कमॉन रेवा, कोल्हापूरमध्ये माझ्या डॅडींचं ना घर एवढं मोठं आहे आणि त्या घरामध्ये माझं एवढं मोठं कपाट आहे ना, त्या कपाटात खूप साऱ्या कॉस्मेटिक्स आहेत, तेवढं कपाट रमाचं सुद्धा नाही, तर मी रमासोबत कशी मैत्री करू शकेल रेवा? तर रेवा म्हणते की मला कोणीच मैत्रीण नाही आहे आणि अक्षयसुद्धा आता मी अक्षयला बोलले. जान्हवी म्हणते की काय झालं? तर रेवा म्हणते की मी अक्षयला बेबी मूनसाठी नाही म्हणाले ना. तर रेवा म्हणते की पण मी आता त्याच्याकडे नाही जाणार. तर जान्हवी म्हणते की नाही नाही, असं अजिबात करू नकोस. जान्हवी म्हणते की त्याला तुझ्याकडे येऊ दे आणि त्याला तुझी व्हॅल्यू कळू दे ना. तर रेवा विचार करू लागते. तेव्हा जान्हवी म्हणते की अक्षय तुझ्याकडे कधीच येणार नाही रेवा. जान्हवी म्हणते की रेवा, त्याला अजिबात सॉरी म्हणू नको, येऊ दे त्याला तुझ्याकडे आणि कळू दे तुझं व्हॅल्युएशन. इकडे आता रेवा ही लाडू करत असते. तेवढ्यात रेवा तिथे येत म्हणते की अगं लाडू कशाला करतेस, दिवाळी तर झाली ना आणि पुढच्या दिवाळी यायला वेळ आहे. तेव्हा रेवा म्हणते की अगं आता संक्रांत आली ना तेव्हा तिळाचे लाडू करते. तर रेवा म्हणते की ओ असं आहे का? तर रेवा म्हणते की अक्षय माझ्याकडे जास्त लक्ष देतो ना तेव्हा तू आता हे असं करून त्याचं लक्ष त्या तुझ्याकडे ओढून घेण्याचा प्रयत्न करते, पण तुला माहीत आहे का रमा, अक्षय मला आता बेबी मूनसाठी घेऊन जाणार आहे. तर तेवढ्या जान्हवीसुद्धा तिथे येते. रमा म्हणते की अगं मगाशी तू नाही का राग राग म्हणाली मला बेबी मूनला नाही जायचं, मग तेव्हा मला नाही वाटत ते तुला बेबी मूनसाठी घेऊन जातील म्हणून. तुमचं भांडण झालं ना तेव्हा ते सुद्धा तुझ्याकडे बोलायला येणार नाहीत आणि तू सुद्धा जाणार नाही ना, असे आता रमा रेवाला विचारते. जान्हवी म्हणते की रेवा, तू अजिबात माफी मागू नकोस, का स्वतःला कमीपणा करून घेतेस. तेवढ्यात अक्षय हा ऑफिसवरून येतो आणि तिळाचे लाडू बघून अक्षय म्हणतोय की आ हा तिळाचे लाडू. तर रमा म्हणते तुमच्यासाठी नाही केले, तुमच्यासाठी वेगळे आहेत. तर रमा लगेच रेवाकडे बघून अक्षयला खुणावते आणि म्हणते नका खाऊ. तर अक्षय म्हणतो ठीक आहे आणि अक्षय रेवाकडे न बघता आतमध्ये निघून जातो. तेव्हा रेवाला मोठा धक्का बसतो. जान्हवी म्हणते की अरे रे, अक्षयने तुझ्याकडे तर ढुंकूनही बघितले नाही रेवा. तर रेवा म्हणते बघितलं का कसा वागलाय तो, आता मी त्याच्याशी बोलणार सुद्धा नाही. रेवा म्हणते की बघितलं का, आणि आता मी नाहीच बोलणार त्याच्यासोबत, त्याला माझ्याकडे सॉरी म्हणायला येऊ दे. आणि रेवा तिच्या बेडरूममध्ये निघून जाते. तर जान्हवी लगेच रमाला म्हणते की रमा बघ आता मी रेवाला अक्षयपासून कशी लांब ठेवते ती. तर आता रमा विचार करते की या रेवाला तर यांच्या जवळ आणायचं ना, तर आता काय करू.
तर रमाचा पडलेला चेहरा बघून जान्हवी म्हणते, काय झालं? तर रमा म्हणते की thank you Janhvi ताई. आणि लगेच रमा ही जान्हवीला मिठी मारते. तर आता इकडे अक्षय हा टेरेसवर त्याचे काम करत असतो. तेवढ्यात रमा आता तिळाचा लाडू घेऊन अक्षयला देत म्हणते की चला, एक लाडू खाण्याची तुम्हाला परवानगी दिली. अक्षय म्हणतो की मागाशी खात होतो तर तेव्हा खाऊ नाही दिला, तर आता नकोय मला. तर आता रमा म्हणते की रेवा तुमच्याकडे स्वारी मागायला येणार नाही तेव्हा तुम्हीच जा. तर अक्षय म्हणतो काही गरज नाही आहे, तसंही ती आता बेबी म्हणूनसाठी यायला तयार नाही आहे, तेव्हा मी तिच्याकडे जाणार नाही. रमा म्हणते तेव्हा हा लाडू खा आणि लगेच कामाला लागा. तर अक्षय म्हणतो की तू बळेचच त्या रेवाच्या गळ्यात मला का बांधते, रेवासोबत मला जायला सांगते आणि मी जर तिचा झालो तर. आणि रागाने अक्षय तेथून जात असताना लगेच अक्षयचा पाय सटकतो आणि आता पडत असलेल्या अक्षयला रमा ही पटकन पाठीमागे येऊन धरते. तर आता प्रेमाने रमा आणि अक्षय दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा तो तिळाचा लाडू हातात धरत रमा म्हणते की हा तीळ आणि गुळाच्या लाडूसारखे आपण एकजीव झालोय आणि मला माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास असल्याचे रमा अक्षयला सांगताच अक्षय हा खूप खुश होतो आणि प्रेमाने रमा अक्षयला तो लाडू स्वतःच्या हाताने भरवते. तर आता इकडे रेवा गुलाबाचे फूल घेऊन त्याच्या पाकळ्या तोडत असते आणि विचार करते की देवा, मी हे काय केले, मी दुसऱ्यांदा अक्षयला नाही म्हणाले. रेवा म्हणते की अक्षय नाही येणार आणि मी जाऊ का मागे माफी मागायला. रेवा आता अक्षयकडे जाऊ लागताच पटकन जान्हवी तिथे येते आणि रेवासमोर बसत म्हणते की रेवा, रमा आणि अक्षयचे भांडण झाले तेव्हा आता अक्षय तुझ्याकडे येणार. तर खुश होऊन रेवा म्हणते रिअली? पुन्हा रेवा विचार करू लागते की अक्षय येणार की नाही येणार. तर आता इकडे अक्षयला समजावून लाडीगुडी लावून रमा म्हणते की मग रेवाला समजवायला कसं जाणार? तर अक्षय म्हणतो की मी नाही जाणार आणि रेवाला सुद्धा नाही समजावणार. तर रमा म्हणते की मग काय करायचं, एक काम करा ना, मी रेवाच्या आवडीच्या तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते. रमा म्हणते की रेवाला गिफ्ट दिलेलं खूप आवडतं आणि तिला असं ना पिक्चरसुद्धा खूप आवडतात. रमा म्हणते की आता तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा. अक्षय म्हणतो मग मी काय करू, पिक्चर सारखं तिच्यासोबत वागू का? तर रमा म्हणते की हो, तसंच वागा. तर आता इकडे दोघेही मोठ्या प्लान करतात. तर आता नटून थटून रमा ही अक्षय समोर येते आणि म्हणते की तुम्ही त्या रेवासोबत का जाताय फिरायला, आपण दोघे जाऊ फिरायला आणि मग मी तुम्हाला काही दिवसांनी गोड बातमी देईल. तेव्हा तेवढ्यात दरवाजात येऊन रेवा ते रमाचे बोलणे ऐकते. तर आता बेडरूममध्ये रमा आणि अक्षय एकमेकां पाठीमागे पळू लागतात. रमा ही आता पाय घसरून पडते आणि रमाचा पाय मुरगळतो. तेवढ्यात रेवा तिथे रमाला म्हणते की रमा, तू अशी कशी पडलीस? तर अक्षय म्हणतो की पलंगावर नाचत होती आणि तेव्हा पडली. तेव्हा रेवा म्हणते की अरे बापरे. तर रेवा म्हणते की रमा, तू पलंगावर का नाचत होतीस? तेव्हा आता रमा आणि अक्षयने मोठी आयडिया केलेली असते. तेव्हा आता बेबी मूनमध्ये रेवाला नेण्यासाठी रमा ही कोणती आयडिया करते आणि आता रमासुद्धा अक्षयसोबत बेबी मूनमध्ये जाऊन रेवाला आता कसे तोंडावर आपटून रमा आणि अक्षय कसा खऱ्या अर्थाने हनीमून साजरा करतात आणि रेवाच्या खोट्या प्रेग्नन्सीचा पर्दाफाश करून रेवा ही प्रेग्नंट नसल्याचे सत्य आता रमा आणि अक्षय हे मुकादमाच्या समोर कसे आणतात आणि रमा आणि अक्षय दोघेही आता बेबी मूनमध्ये मज्जा करून आता रमा हीच अक्षयची खरी प्रेमाची बायको असल्याचे अक्षय कसे रेवाला पटवून देतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.